नमस्कार. आपल्या लांजा राजापूर मतदारसंघाचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार उदयजी सा उदयजी सामंत यांचे बंधू किरण शेठ उर्फ भैया सामंत या मतदारसंघात आमदारकीला उभे आहेत. आणि गेली पंधरा वर्ष तुम्ही बघितलं तर लांजा राजापूरचा जो विकास आहे तो अक्षरशः इथल्या आमदारांनी भकास केलेला आहे. आणि भैया शेठ ह्यासाठीच प्रसिद्ध आहेत की एक कॉल आणि सगळे प्रश्न सॉल्व्ह. त्यामुळे लोकांची जो ओढा आहे तो आता भैया शेठकडेच आहे आणि येत्या विधानसभेच्या निकालामध्ये ते आपल्याला दिसून येईल आणि भैयाजी सामंत हे पन्नास हजार पेक्षा जास्त मताने इथे निवडून येणार आहेत.
अं, मला एक सांगा की अं, तुम्ही जे विकासाचे मुद्दे मांडले त्यातले जास्तीत जास्त प्रभावी मुद्दा लोकांपर्यंत कुठचा गेलेला आहे?
सर्वच प्रभावीपणे गेलेले आहेत. कारण मागील तुम्ही पंधरा वर्ष विचार केलात तर इथे फक्त भावनिक मुद्द्यांवर रडून आणि भावनिक भावनिक करूनच सगळं इलेक्शन इथे जिंकलं जात होतं. भैया इथे काम करायला लागल्यापासून लोकांना कळायला लागलं की इथे खऱ्या अर्थाने कामं चालू झाली आहेत. तुम्ही मागील वर्षभरात भैया इथे सक्रिय झाल्यानंतर पाहिलं असाल तर जवळजवळ अडीचशे कोटीची कामं इथे चालू आहेत. इथला जो पीएससीचा प्रश्न होता किंवा जिल्हा रुग्णालयाचं उपकेंद्र होतं ते भैया इथे आल्यानंतरच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे चालू झालं आणि खऱ्या अर्थाने इथे आता लोकांना लाभ मिळणार आहे.
मल्टी स्पेशल
इथनं जे पन्नास साठ किलोमीटर सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत जायला लागत होतं ते आता इथल्या इथे उपचार होतील. नवीन काही इको इको सेन्सिटिव्ह जे प्रोजेक्ट आहेत रोजगाराचे तेही चर्चा झालेली आहे, तेही सगळे इलेक्शन नंतर इथे झालं. खऱ्या अर्थाने इथे कामं चालू झालेली आहेत, लोकांना दिसायला लागलेलं की इथे कामं चालू आहेत.
अं, मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
मतदारांना आव्हान हेच आहे, मतदार मतदारांना भैया हा घरातला माणूस वाटतो, त्यांच्यापैकीच कोणाचा भाऊ वाटतोय, कोणाचा काका वाटतोय, सगळे जवळचा जवळचाच उमेदवार वाटतोय आणि प्रत्येकाने असं मनाशी का खुणगाट. आता आम्ही इथे पूर्ण फिरतो लांजा राजापूरमध्ये किंवा साखरप्यामध्ये, तर प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातला उमेदवार उभा आहे आणि ह्यावेळेला भैया सामंत हा निवडून आलेच पाहिजे.